सिद्धगडच्या स्वातंत्र्य संग्रामात आपल्या प्राणांची आहुती देणारे कर्जत तालुक्यातील शहीद हिराजी पाटील यांचं नाव नव्याने होत असलेल्या कर्जत रेल्वे स्थानकाला देण्यात यावं, यासाठी कर्जत तालुक्यात मागणी जोर धरतीये. मात्र हिराजी पाटील कोण होते? त्यांचं स्वातंत्र्य लढ्यातील योगदान काय? स्वातंत्र्यासाठी त्यांचा अंगावर शहारे आणणारा इतिहास.
क्रांतिकारक जंगलात कुठे आहेत हे मला सांगा. हिराजी पाटलांना हे पूर्ण माहीत होतं, ते हेर खात्याचे प्रमुख होते, परंतु त्यांनी शेवटपर्यंत मला माहिती नाही हे उत्तर त्यांना दिलं. त्यामुळं ब्रिटिश यंत्रणेने अतिशय प्रचंड त्रास त्यांना दिला. दिवसा कर्जतमध्ये आणायचे, मारझोड करायचे, रात्री कल्याणला नेऊन अनन्वित अत्याचार त्यांच्यावर केले. अशी यंत्रणा चालत असताना सुद्धा या भारतमातेच्या सुपुत्रांनी शेवटपर्यंत हे क्रांतिकारक जंगलात कुठे आहेत याचा थांग पत्ता ब्रिटिश यंत्रणेला लागून दिला नाही. तिसऱ्या दिवशी पुन्हा त्यांना कल्याणला रात्री नेत असताना नेरळचं जे स्टेशन आहे तिथे मला शौचालयाला जायचं आहे हे सांगून ते शौचालयात गेले. परंतु आश्चर्यकारक गोष्ट होती का त्या शौचालयाच्या भिंतीला जी खिडकी होती तिला गज नव्हती. मग त्यांच्या लक्षात आलं का हे ब्रिटिश एकतर मला मारून टाकणार किंवा माझ्याकडून ही माहिती काढून घेणार, त्याऐवजी आपण जर पळून गेलो तर तिकडे त्यांना जॉईंट होता येईल आणि हे आपल्याला थांबवता येईल. मग ब्रिटिश दोन पोलीस दरवाज्यावर उभे असताना ते त्या खिडकीतून उडी मारून रात्रीच्या अंधारातून जे गेले आणि हे जंगलामध्ये या डोंगरामध्ये सिद्धगडच्या पायथ्याला वाघ आजही आहे, हिंस्त्र प्राणी आहेत, अजगर आहेत, अशा ठिकाणी ते राहिले का आपला तपास त्यांना लागता कामा नये. आणि इथे असताना ती दुर्दैवी घटना झाली, फितुरी झाली आणि तिच्यामध्ये या क्रांतीवीरांचं 2 जानेवारी 1943ला बलिदान.
पहा आज रात्री 9 वाजता फक्त Digital Chavadiवर.